हॅलो, नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना shri swami समर्थ. तर आज आहे महाशिवरात्र आणि सगळ्यात आधी महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर पहा, आता सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि व्हिडिओला झालेली आहे आपल्या सुरुवात. महाशिवरात्र म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीत एक सणच मान मोठा सण मानला जातो. त्यामुळे आज सकाळी लवकर उठून थोडंसं मी काय केलंय, चक्कर मारून आलो आम्ही आणि त्यानंतर लगेच मग ही सगळं धुवून काढायला सुरुवात केली. म्हटलं बाहेरचं सगळं आधी आवरून घेतलं म्हणजे आपल्याला घरातलं पण बरंच काही आवरायचं असतं. त्यामुळे आधी सगळं झाडून घेतलं आणि त्यानंतर मग सगळं धुण्यासाठी बोर चालू केला आणि बोरनी सगळं काही धुवून काढलं. पाहता हे सगळं आवरल्यानंतर आपल्याला devpuja करायची आहे, अभिषेक करायचे आहेत, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे, रुद्राभिषेक करायचा आहे. म्हणजे आज बरीच काही कामं आज आहेत, त्याच्यामुळं मग बाहेरचं सगळं आवरून आधी घेतलं म्हणजे घरातलं पण आपल्याला चांगलं व्यवस्थित आवरता येतं. माणूस हा दैवी, मानवी, पाशवी अशा तीन प्रकारच्या गुणांनी मनुष्य बनला आहे. आता माझ्या वाचण्यात एक लेख आलाय, तो लेखच मी तो इथं तुमच्याशी शेअर करत आहे. जे आपल्या उन्नतीस कारणीभूत होतात ते सद्गुण होत आणि ज्यामुळे आपली अधोगती होते ते दुर्गुण होत. दैवी, मानवी व पाशवी अशा तीन प्रकारच्या गुणांनी मनुष्य बनला आहे. तुमच्यातील देवत्वाचा ज्यामुळे विकास होतो ते सद्गुण होत व ज्यामुळे पाशवी वृत्ती बळावते ते दुर्गुण होत. पाशवी वृत्ती नाहीशी करून तुम्ही मानव बनले पाहिजेत, म्हणजेच तुम्ही प्रेमळ व परोपकारी झाले पाहिजेत. याच्याही पलीकडे तुम्ही गेले पाहिजे आणि सच्चिदानंद स्वरूप बनले पाहिजे. तसे झाले म्हणजे तुम्ही अग्निप्रमाणे तेजस्वी व्हाल, पण दाहक राहणार नाहीत. तुम्ही सर्वांवर उत्कुट उत्कट प्रेम कराल, पण मानवी प्रेमातील दोष तुमच्या ठाई राहणार नाही आणि तुम्ही सर्व दुःखातून मुक्त व्हाल. देवाला जे आवडले ते आपल्याला आवडू लागले की देवाशी सख्य जडते. कारण भगवंताच्या मनासारखे आपण वागू लागलो म्हणजे आपोआप पण निश्चितपणे त्याच्याशी आपले सख्य घडते. परमात्मा स्वगुणांमध्ये उतरला की त्याला माणसाचे स- गुणधर्म लागू पडतात. त्यामुळे भक्ताला त्यांच्याशी संबंध जोडण्यास सुलभ जाते. मानवतेचा उपयोग करून भगवंताकडे वाटचाल करायला शिकविणे हाच भक्तिमार्गाचा मोठा विशेष आहे. देहसुखाचा निरास आणि अनन्यता याची सख्य जडते. भगवंताशी सख्य जडावे म्हणून आपण आपले देह सुख सोडून द्यावे. इतकेच नव्हे तर प्रसंग पडला असता अगदी मनापासून आपले शरीरसुद्धा भगवंतासाठी खर्ची घालण्यास तयार असावे. देव माझ्यासाठी देव माझ्या सुखासाठी आहे असा दृष्टिकोन असणे ही स्वार्थी बुद्धी होय. ही सुटल्याखेरीज भगवंताशी सख्य जडणे शक्य नसते. म्हणून मी देवासाठी आहे असा दृष्टिकोन येणे हे भगवंताचे खरे लक्षण आहे. भक्ताचे मन भगवंताने भरून जाते, म्हणून येता जाता उठता बसता तो भगवंताबद्दलच बोलत राहतो. आपल्या प्रपंचाच्या अडचणी बाजूला सारून फक्त भगवंताचे चिंतन सारखे करतो. देवाची कीर्ती कशी वाढेल हीच काळजी त्याला असते. त्यामुळे बोलणे, चालणे, गप्पा गोष्टी, तात्विक चर्चा या सगळ्या देवाभोवती केंद्रित करून तो बोलतो. हीच भक्तीची एकाग्रता होय. योगाच्या एकाग्रतेमध्ये एका वस्तूवर मन केंद्रित करून बाकीच्या सगळ्यांचा विसर पडतो, तर भक्तीच्या एकाग्रतेमध्ये जीवाच्या सर्व शक्ती भगवंताच्या मार्गाने वाहू लागतात. त्यामुळे चालता बोलता व्यवहार करता भक्तांचे चित्त भगवंतापासून ढळत नाही.
हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे महाशिवरात्री आणि सगळ्यात आधी महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आज सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात झालेली. बाहेर माझं बाहेरचं अंगण वगैरे सगळं काही धुवून वगैरे सगळं काही झालंय आणि घरातलं पण झाडून फरशी ते पण आवरलंय आणि त्यानंतर आता मला करायची आहे devpuja. तर आता रांगोळी वगैरे आधी काढू आणि मग आपल्या देवपूजेला सुरुवात करूया.
याल तर तुमच्यासह, पण न याल तर तुमच्या विना मार्गात राहणार असा भक्तांचा निश्चय असतो. म्हणून एकदा भगवंताला आपला म्हटलं मग वाटेल ते झाले तरी तो परतीचा विचार करीत नाही. देवाशी सख्य जोडण्यासाठी अगदी निकटच्या व जिव्हाळ्याच्या नातेवाईकांची ताटातूट करावी लागली तरी ती करावी. खरे म्हणजे देवाला सर्वस्व अर्पण करावे. इतकेच काय, पण अखेर त्यांच्यासाठी प्राणसुद्धा देण्यास तयार असावे. हातचे राखून देवावर प्रेम करता येत नसते. त्यांच्याजवळ लबाडी खपत नाही, स्वार्थ चालत नाही, थोडे थोडे देऊन भागत नाही. प्राणपणाला लावून त्याला आळविले तर त्यांचा इतका सुलभ साधा कुणी नाही. आपण अल्प जीव आपले आपले असे या जगात कितीशे असते, ते सगळे त्यांच्या सख्यासाठी सोडायची तयारी हवी. सोडायलाच पाहिजे असे नाही, किंबहुना सोडण्याचा प्रसंग पण येत नाही. देवाशी आपले सख्य राहावे यासाठी आपले म्हणून जे काही या जगात आहे ते सगळे सोडण्याची तयारी असावी. असे अगदी जीवाभावाचे प्रेम भगवंतावर जडावे. एका दृष्टीने प्रेम अत्यंत नाजूक असते, रसमय असते, पण दुसऱ्या दृष्टीने ते मोठे त्यागमय असते, जीवाला खेचणारे असते. त्यामुळे भगवंतावर खरे प्रेम जडले की माणसाची मूल्यकल्पता बदलूनच जाते.
आपल्याला आपल्या प्राणांपेक्षा प्रिय वस्तू जगात नाही. त्या प्रा प्राणाला जसे आपण जपतो तसेच भगवंताला जपावे. देव म्हणजे जणू काही आपला प्राण समजावा. देव आपल्याला प्राणासारखा प्रिय असावा. आपल्या प्राणाला धक्का लागू नये, आपला प्राणनाश होऊ नये म्हणून आपण त्यास अहोरात्र जपतो. अगदी तसे भगवंताला चोवीस तास आपलेपणाने जपावे. सर्वोत्तम प्रेमाचे लक्षणे असे आहे, आपल्याला जी वस्तू अत्यंत आवडते, जिच्यावर आपले अत्यंत प्रेम असते, तिला आपण प्राणप्रिय असे विशेषण लावतो. प्राणप्रिय म्हणजे प्राणसारखी प्रिय, प्राणा इतकी प्रिय, प्राणाहून प्रिय. भक्तांचे भगवंतावरील प्रेम हळूहळू इतके वाढते की भक्ताचा प्राण भगवंतमय होतो आणि भगवंत प्राणमय बनतो. अशी अवस्था झाल्यावर मग आपण हृदयामध्ये प्राण आहे का भगवंत आहे हे त्याचे त्यालाच कळेनासे होते. श्री समर्थांनी वर्णन केलेले परमप्रेमाचे लक्षण असे असून प्रेमाची परिणतावस्था देखील हीच होय. वेदांतातील ब्रह्म जसे मन आणि वाणी यांच्या कल्पनेपलीकडे आहे, परमप्रेम सुद्धा तसेच अनिर्वचनीय आहे असे प्रेम पारंगत आचार्य सांगतात. परंतु या समासात अतिशय थोडक्यात केलेले पवित्र प्रेमाचे सत्य, सूक्ष्म, सरळ, रसमय आणि सुंदर वर्णन वाचून मन भारावून जाते. देवाला भक्ताची चिंता लागते. देवावर असे अत्यंत उत्कट प्रेम करणारी त्यांच्याशी सख्य जोडले तर देवाला त्या भक्ताची काळजी लागते. उदाहरणार्थ पांडवांनी भक्ता भगवंतावर खरे प्रेम केले. पांडवांना लाखेच्या घरात जाळून भस्म करण्याचा कौरवांनी प्रयत्न केला, पण भगवंताला त्यांची काळजी होती. त्याने पांडवांना भुयाराच्या वाटेने सुरक्षित बाहेर काढले. आपण जितके शुद्ध प्रेम भगवंतावर करू तितके शुद्ध प्रेम तो आपल्यावर करतो. आपण निष्ठेने त्यांच्याशी अनन्य राहिलो तर तोही तसाच आपल्याशी अनन्य राहतो. म्हणून काही झाले तरी त्यांच्यावरील आपले पण कमी हो होऊन देऊ नये. आपण जे शब्द बोलतो अगदी तेच शब्द प्रतिध्वनी रूपाने आपण ऐकतो. त्याचप्रमाणे देवाची सख्यपणा आपल्याशी टिकून राहण्याचे रहस्य आपल्याच हाती आहे. आपला भाव जर अनन्य असेल, म्हणजे आपल्यासारखा खरोखरच भगवंताऐवजी इतर आधार नसेल, आपले सर्वस्व तोच असेल, तर भगवंताचे देखील हाक मारल्याबरोबर ताबडतोब मदतीला धावून येईल. पण आपण जर त्याला भेटलो, त्याचा कंटाळा केला, म्हणजे त्याबद्दलची आपली आवड कमी झाली की लगेच देव देखील आपल्याला भेटतो. आपण कंटाळा करतो, आपल्या हाकेला जो ओ देत नाही, जे लोक मला ज्याप्रमाणे भासतात त्याप्रमाणे मी त्यांना भसतो, त्यांच्यावर अनुग्रह करतो, अशी भावना ठेवून आपण भगवंतावर प्रेम करून तशाच भावनेने भगवंत आपल्याला पावतो. म्हणून हे सगळे आपल्यापाशीच आहे विसरू हे विसरू नये. जगाला एक वेळ फसवता येईल, पण भगवंत आपल्या अंतर्यामी बसलेला असलेल्या असल्याने त्याला फसवणे शक्यच नाही. म्हणून आपण भाव जितका मलरहित होत जाईल तितका भगवंत अधिक सन्निधपणे वागत जाईल. समजा एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडून आली नाही आणि त्यामुळे भगवंतावरील आपले ममत्व, प्रेम किंवा आपली श्रद्धा विचलित झाली तर भगवंताचे आपल्यावरील ममत्व लटके पडते. पण याला कारण आपणच असतो हे उघड आहे. उदाहरणार्थ चातक आणि चकोर. चातक मेघाचेच पाणी पितो. समजा मेघाने कृपा करून वृष्टी केली नाही तर चातकाची तहान शमत नाही, परंतु काही झाले तरी चातकाचे मेघावरील ममत्व मुळीच कमी होत नाही. तसेच चकर चकोर केवळ ज्योत्स्नापान करून जगतो, फक्त चंद्रकिरणे सेवन करून राहतो. समजा चकोराला भूक लागली आहे आणि चंद्रमा काही वेळेवर उगवला नाही तर तो तसा भुकेलेला राहतो. काही झाले तरी त्याचे चंद्रावरील ममत्व यत्किंचितही कमी होत नाही. सख्यत्व असावे तर असे, प्रेम ममत्व आपलेपणा असावे तर असे. तर पहा, असा सुंदर लेख माझ्या वाचनात आला होता, त्यामुळे म्हणलं चला तुमच्याशी पण चांगला शेअर करावा, कारण या लेखामधून बरंच काही घेण्यासारखं आहे, म्हणून हा लेख मी तुमच्याशी शेअर करा. भक्ती कशी असावी, भक्ती किती करावी, कशी करावी ते या लेखातून आपल्याला सांगितलेले आहे. आपण ज्या देवाची सेवा करतो किंवा ज्या देवाला मानतो त्या देवाची सेवा आपण मनापासून करावी व पूजापाठ मनापासून करावा. आपल्या मनात कुणाविषयीही राग, द्वेष, मत्सर असू नये. आपण आपल्याला कोणी कितीही त्रास दिला तरी पण आपण तो सहन करून त्यावर दुर्लक्ष करून शांत पद्धतीने आपण आपली सेवा करावी आणि यालाच तर भक्तिमार्ग म्हणतात. चला आता एवढं गप्पा मारूपर्यंत माझं बरंच लय काम आवरले. तर पहा, सकाळ सकाळ उठून सगळं काही बाहेरचं धुवून घेतलं, त्यानंतर आंघोळ वगैरे केली, उंबऱ्याला लेपन केलं, त्यानंतर मग रांगोळी वगैरे सगळं काही काढून घेतलं, उंबरापूजन, तुळशीची पूजा हे सगळं काही करून घेतलं आणि त्यानंतर मी आले देवघरातमध्ये. देवघरानंतर आल्यानंतर आधी स्वच्छ पाण्याने देव मी सगळे धुवून घेतले आणि त्यानंतर मग आज महाशिवरात्री असल्या कारणाने आपल्या महादेवाच्या पिंडीवर अभिषेक पण करून घेतला. आता दुपारी फक्त मला रुद्राभिषेक करायचा आहे, तो मी नंतर दुपारून करणार आहे, कारण आता सकाळची वेळ आहे आणि कामं पण बरेच आहेत, नाश्ता वगैरे सगळं काही बाकी तसंच आहे. त्यामुळे मी आता इथं फक्त पिंडीवर अभिषेक करून घेतला, स्वामींना अभिषेक करून घेतला आणि बाकीची devpuja पण सगळी काही मी करून घेतली.
सुंदर अशी माझी devpuja. जास्वंदीला फुलं भरपूर येत आहेत सध्या, त्यामुळे मला भरपूर फुलं असे मिळत आहेत. आणि स्वामींना पण एक गुलाबाचं पांढरं फुल वाहिलं आणि पिंडीला पण एक पांढरं गुलाबाचं फुल वाहिलं. बाकीची फुलं माझ्याकडे नव्हते, ही फक्त जास्वंदी आहे. आणि बाकीच्या झाडांना फुलं नसल्यामुळे मग तेवढेच दोन फुलं मी देवाला वाहून घेतले आणि माझी devpuja करून घेतली. आणि त्यानंतर आले मी किचनमध्ये. आता मला बनवायची आहे खिचडी.
तर पहा आता devpuja वगैरे सगळं उरकलंय माझं. आता आले मी किचनमध्ये, मला करायची आहे खिचडी. हे पहा शेंगदाणे ठेवलेत भाजायला. आता खिचडी करते, कारण नाश्ता बिष्टा काही केलेला नाही. म्हटलं आता जा डायरेक्ट थोडीशी खिचडीच करून नाश्त्याला देऊया.
शेंगदाणे मी असे मंद गॅसवर भाजायला ठेवलेत. शेंगदाणे खरपूस भाजले की आपल्या खिचडीला पण चांगली चव येते. शेंगदाणे भाजतायत तोपर्यंत मग मी इकडं दोन बटाटे घेतले आणि त्याची साल काढून ते चिरून घेतले, बारीक त्याचे काप करून घेतले. तोपर्यंत माझे शेंगदाणे पण भाजले. इकडं मुलांना लागल्या होत्या भुका, त्यामुळे त्यांना पण थोडे थोडे शेंगदाणे दिले होते खायला. बबलू माझ्याजवळच बसून खात होता आणि आयुष पण साईडला होता. म्हणलं चला खिचडी होईपर्यंत तुम्ही थोडे थोडे शेंगदाणे खाऊन घ्या. त्यानंतर पहा आता इथे कढईमध्ये मी तूप टाकलेलं आहे आणि मिरची पण कट करून घेतलेली आहे. आता ह्या मिरच्या तुपामध्ये घालून फोडणी द्यायची आपल्याला. बटाटे हे खिचडीला उकडूनच घालायचे होते, परंतु उशीर झाल्यामुळे म्हटलं जाऊ दे आता कट करूनच घालते, म्हणजे पटकन पण बारीक कट केल्यावर ते पटकन शिजतात. मिरची घालून घेतल्यानंतर त्यामध्ये घेतले बटाटे घालून आणि आता हे बटाटे थोडेसे तुपामध्ये चांगले शिजूपर्यंत परतून घ्यायचे आहेत. बटाटे परतत आहेत तोपर्यंत शेंगदाणे मी थोडेसे बारीक करून घेत आहे. खिचडीला शेंगदाणे पण जास्त बारीक करायचे नाहीत, थोडंसं कूट मोठं ठेवलं की मग शा खिचडी आपली चिकट होत नाही. तर पहा आता ही साबुदाणा मी एका परातीत काढून घेतला आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेतला, कारण असं केल्याने आपली खिचडी चिकट होत नाही. चिक खिचडी अशी मोकळी सळसळीत होते, म्हणून दाण्याचं कूट कधी पण साबुदाण्यामध्ये मिक्स करून मगच कढईमध्ये घालून गरम करायला ठेवायचं. सगळं कढईमध्ये घालून घेतल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून शेंगदाण्याचं कूट जातं आणि खिचडी मऊसूत होते. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून साबुदाण्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला खिचडी परतून घ्यायची आहे.
खिचडीचा कलर बदलायला लागलाय. खिचडी आपली तयार झाली आहे. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.